भाजपाच्या विजयानंतर जल्लोष, कार्यकर्त्यात कमालीचा उत्साह, विजय उमेदवारांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत. 21 डिसेंबर रोजी जाहीर झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाने न भूतो न भविष्यती यश मिळवत 10 प्रभागातून 20 नगरसेवक निवडून आणले. महत्वाची बाब म्हणजे फक्त नगरसेवकच नाही, तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ अर्चना अडसर रोठे यांनी सुद्धा विरोधी उमेदवार वर्षा देशमुख यांचा 1460 मतांनी पराभव केला. भाजपाने नगर परिषदेवर एक हाती सत्ता मिळवत काँग्रेसचा सुपडा साफ केला. लक्षणीय बाब अशी की नवनिर्वाचित नगराध्यक्ष या आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी असल्याने त्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप विरोधकांकडून केला जात होता. विरोधकांच्या सगळ्या विरोधाला झुगारून आक्का याच्या नेतृत्वात 20 ही जागेवर भाजपने विजय मिळवत इतिहास घडविला. पक्षाला मिळालेल्या या यशामागे कार्यकर्त्यांनी अहोरात्र घेतलेली मेहनत होती. त्यामुळे कार्यकर्त्यांनी या विजयाचा जल्लोष साजरा केला. विजय उमेदवारांचे चौका चौकात फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना रोठे यांनी आमदार प्रताप अडसड सोबत शहरातील महापुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करून प्रतिमेला मानवंदना दिली. यावेळी कार्यकर्त्यात कमालीचा उत्साह पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी नाचून आनंद साजरा केला आहे.